ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी नाभिक समाजाच्या वतीनं संत सेना महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भाऊसाहेब बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील कोरडे यांच्या अध्यक्षतेखाली ही पुण्यतिथी मोठ्या उत्साहात पार पडली आहे. संत सेना महाराज यांना अभिवादन करण्यात आलं आणि सकाळी अमोल हुडे यांच्या हस्ते अभिषेक पार पडलाय. त्यानंतर संत सेना महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक शहरामधनं काढण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधव आणि भगिनी उपस्थित होते. मिरवणूक विसर्जनानंतर हरिभक्तपरायण शशिकांत महाराज दुधाडे यांनी प्रवचनरूपी सेवा दिली आहे. यावेळी समाजामधील कर्तृत्ववान स्वाती राहुल कोरडे यांना मिळालेल्या उत्कृष्ट समन्वयक या पुरस्काराकरता त्यांचा हरिभक्तपरायण शशिकांत महाराज दुधाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समाजाच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करण्यात आलं. संत सेना महाराज पुण्यतिथीच्या कामासाठी उपजिल्हाध्यक्ष भाऊसाहेब बिडवे तसेच किशोर दुधाडे, अध्यक्ष सुनील कोरडे, पप्पू कोरडे, उपतालुका अध्यक्ष मंगेश दुधाडे, शहराध्यक्ष मयूर दुधाडे, अशोक पवार, प्रवीण कोरडे, रवी राऊत आदींनी नियोजनासाठी प्रयत्न केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रसाद कोरडे, सुजित कोरडे, रवी कोरडे, राहुल कोरडे, कल्याण राऊत तसेच लक्ष्मण चौधरी, जालिंदर भोसले, शशिकांत बिडवे, अभिजित कदम, महेश कदम, मधुकर थोरात, अतुल कोरडे, लखन कोरडे, यशवंत कोरडे, शंकर हुडे, भूषण मदने, महेश कोरडे, गणेश कोरडे, राजू दुधाडे, बाळासाहेब कोरडे, मंगेश बिडवे, लहू कोरडे आणि सर्व समाज बांधव आणि भगिनी यांनी मोलाचं सहकार्य केलंय. शेवटी जिल्हा सरचिटणीस कल्याण राऊत यांनी सर्वांचे आभार मानले. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.